हॅलो मित्रांनो, नमस्कार. पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. गणपतीपुळ्यामध्ये आलात तर मंदिराकडे जाताना ह्या काकांचा एक छोटासा स्टॉल आहे आणि त्यांच्याकडे लाकडी खेळणे आहेत हाताने बनवलेल्या.
काका, हे कितीचे आहेत खेळणे?
हे काय ते तीस रुपये.
हा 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 मोर कितीला आहे?
हा, अडीचशेला.
अडीचशेला.
हां हा, मी घरी बनवतो.
तुम्ही घरी बनवलंय का? स्वतः सगळे हाताने बनवता?
हातात.
तुमचं नाव काय?
माझं सुरेश पांडुरंग निवेंडकर.
सुरेश पांडुरंग निवेंडकर.
निवेंडकर. हां, मिस्त्री.
अच्छा, आणि कुठल्या कुठल्या दिवशी असता तुम्ही?
मी शनिवार रविवार.
शनिवार आणि रविवार.
हां.
अच्छा, विघ्नहर्ता लाकडी खेळणे असं यांच्या दुकानाचं नाव आहे. तुम्हाला शनिवार आणि रविवारी पाहायला मिळतील हे इथे. आणि हे लाकडी खेळणे आहेत छान छान, घरी शोपीसला ठेवायला उत्तम, घरी बनवलेले आहेत. आणि हे काय आहे काका? हा, अच्छा, हे तुमच्या हातात आहे असं. अच्छा अच्छा अच्छा,
हा, ठीक.
घेतात ना घरी न्यायला. गणपतीपुळ्यातली आठवण छान आहे, है ना?
हां.
आपण थोडासा पुढे गेलो की ह्या मित्राचा बर्फगोळा आणि सरबतचा स्टॉल आहे. खूप छान बनवतो हा, नेहमी गर्दी असते ह्याच्याकडे. मेहनती आणि कष्टाळू मुलगा आहे. तुम्ही आलात कधी तर नक्की ह्याच्याकडे बर्फगोळा किंवा अ, सरबत वगैरे खाल नक्की, खूप सुंदर असतो. अ, थोडासा पुढे जाऊया, लोकांची वर्दळ आहे, येत जातात आहेत लोक. तिकडे मोरया गेट आहे, आपण गेटमधून नंतर जाऊया. अ, तर इथे हे बघा, हा, हा एक मित्राचा खूप छान असा लाकडी खेळण्याचा स्टॉल आहे आणि ह्याच्याकडे व्हेरायटीज भरपूर आहेत. खूप सुंदर सुंदर लाकडी खेळणे आहेत, शो पीसेस आहेत, छोट्या मुलांसाठीही उपयोगी असणारे खेळणे आहेत. ज्यांना कलेची आवड आहे अशी लोकं नक्कीच, अ, याच्या स्टॉलवर भेट द्या. वन वेमधून, अ, गाड्या घेऊन जातात आहेत, यांना थोडं तरी समजायला हवं. तर मित्रांनो, तुम्ही असं कधी करू नका. आपल्यामुळे, आपल्या गाडीमुळे दुसऱ्यांना त्रास नाही झाला पाहिजे आणि ट्रॅफिकचे नियम पाळले पाहिजेत. तर हा आहे मोरया मार्केट. इथून पुढे आपण गणपती बाप्पाच्या दर्शनाला इथून जाऊ शकतो. हा आहे गेट, याला मोरया गेट असे म्हणतात. आता मी तुम्हाला सर्वच दाखवेन पुढे, ठीक आहे. इथे पण स्टॉल्स आहेत काही. हा मित्र आहे आपला, ओळखीचा आहे. लोक येत आहेत समुद्र स्नान आणि दर्शन करून. इथे काही वयस्कर मंडळी बसलेली आहेत सावलीला. तो प्रदक्षिणा मार्ग आहे, एक दिवस त्याचाही प्रॉपर व्हिडिओ करून मी तुम्हाला नक्की दाखवेन. ह्या साईडला टू व्हीलर पार्किंगसाठी खूप सुंदर अशी जागा आहे. चला आपण जाऊया.
ते समोर शेड दिसतंय, तिथून तुम्हाला आतमध्ये मंदिरामध्ये दर्शनाच्या रांगा लागतात, तिथून तुम्ही जाऊ शकता मंदिरामध्ये. हे ग्रामपंचायतचं कचरा व्यवस्थापनाची गाडी आहे. कचरा वगैरे जे काय होईल ते हे घेऊन जातात गोळा करून, त्यामुळेच बीच स्वच्छ राहतो. पुढे आपण बीचकडे जातोय. इथे एक मार्केट आहे आणि इथे नारळ प्रसाद, अगरबत्ती किंवा मंदिरामध्ये घेऊन जाण्यासाठी तुम्हाला भरपूर काय काय वस्तू मिळून जातील.
कुठून आलात सर तुम्ही? मुंबईवरून आलात. कधी आज सकाळी आलात की रात्री? रात्री आलात का? कसं वाटलं गणपतीपुळ्यात येऊन? एक नंबर, छान वाटलं. अच्छा, दर्शन वगैरे झालं? अच्छा, पाऊस वगैरे इथला पाऊस कसा वाटला? छान वाटला. ठीक आहे, जय गणेश.
ते काका मला म्हणत होते मला व्हिडिओमध्ये घ्या, म्हणून म्हटलं त्यांनाही विचारूया गणपतीपुळ्यातील अनुभव कसा आहे. इथे हे वडापावचे स्टॉल्स आहेत, वडापाव चहा वगैरे मिळून जातो. आपण थोडंसं पुढे जाऊया. इथे पण बरेचसे स्टॉल आहेत, बर्फगोळा, सरबत, लाकडी खेळणी असे छोट्या मुलांसाठी बरेच काही काय, आणि स्विमिंगसाठी टी शर्ट्स वगैरे मिळतील. हे सुद्धा आपले मित्र आहेत. हे काकीचं आहे बघा, हे डान्स करते आहे काकी.
इकडे बघ.
<laughs> यांच्याकडे सुद्धा खेळणे मिळतात, छोट्या मुलांचे कपडे असतात आंघोळीसाठी, समुद्र स्नानाला जाताना कपडे घालू शकतात. अगदी बाजूलाच थंडगार लस्सी आणि ताक मिळून जाईल तुम्हाला. दीक्षा वेदिका कोल्ड्रिंक्स असं लिहिलेलं आहे. कडे जाताना हा कॉन्क्रीटचा रॅम्प बनवलेला आहे आणि तिथे ग्रिलही लावलेले आहेत, जेणेकरून वयोवृद्ध माणसांना चढ उतार करताना त्रास होऊ नये. अगदी बाजूलाच कट्ट्यावर त्या काकूने फळं विकायला आणलेले आहेत. ही फळं सीझनेबल असतात, त्याच्यामध्ये करवंद असतील, कधी पेरू असेल, कधी कच्च्या कैरीचे कापं असतील, फणसाचे गरे असतील. तर फायनली आपण बीचवर आलो ना भाऊ. कोकण प्रेमी भावांनो बहिणींनो, गणपतीपुळ्यातील असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुकला सबस्क्राईब करा, फॉलो करा मित्रांनो. तुमचा सपोर्ट असू द्या भावांनो. तुमचा सपोर्ट असेल तर मी अजून छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरित होईन. तर मी आलो आहे गणपतीपुळ्याचे बीचवर असलेले स्पेशल मिसळवाले भाऊ जय गणेश चहा नाश्ता सेंटर, आणि बाजूला आहे भूमिका बर्फगोळा. इथे पण खूप सुंदर बर्फगोळा भेटेल नीरज मयेकर भाऊचं. या कधीही. दादा काहीतरी बनवतोय चहा वगैरे. दुपारचे अकरा साडे अकरा वाजले आहेत मित्रांनो. अगदी वारा सुटलाय आणि लोक काय काय करत आहेत.
फिरतायत, काही आंघोळ करून. नगर जिल्ह्यातील शिर्डी येथून काही पर्यटक आले होते गणपतीपुळे फिरायला. मस्त खूप छान धमाल केली त्या लोकांनी. आपण त्यांच्याकडून त्यांना विचारूया थोड्या वेळानंतर कसं वाटलं काय गणपतीपुळ्यामध्ये. एकदम फुल धमाल केली त्यांनी, बोटिंग वगैरे केली आहे. विचारूया त्यांना.
हा दादा, कुठून आले?
कोपरगाव शिर्डी.
कोपरगाव शिर्डी. कसं वाटलं समुद्रात?
एक नंबर.
एक नंबर.
बाप्पा मोरया.
अच्छा, तुम्ही आ- अजून कोणते कोणते ठिकाण फिरले गणपतीपुळ्यामध्ये?
आम्ही आरेवारे बीचला गेलतो.
आरेवारे बीच. इकडचं समुद्र आणि तुम्हाला काही मजा वगैरे वाटली की नाही?
एक नंबर. एक एकच नंबर समुद्र आहे, एक नंबर मजा आहे.
एक नंबर एन्जॉयमेंट. बरं, इथं येणाऱ्या पर्यटकांसाठी तुम्ही काय सांगाल?
एक नंबर.
सर्वांनी यायला आनंद लुटा जीवनात, परत आनंद मिळणार नाही, हाच आनंद.
ऑल इंडिया मधून इथं आलं पाहिजे.
वा
एक नंबर जन्नत आहे इथं आल्यानंतर. इथे हे आलेच नाही सर्वांनी, इथं आनंद येऊन आहे सुट्टी तिथं आलेच पाहिजे.
वा. आ, दादा, शिर्डीवरून या इकडे गणपतीपुळ्यामध्ये यायला किती वेळ लागला तुम्हाला साधारण?
आम्हाला साधारण नऊ ते दहा घंटे लागले.
नऊ ते दहा तास.
हो, साडेसहाशे किलोमीटर आलेलो आहे आम्ही.
अच्छा, त्या बरं बरं. आणि इकडे रूम रूम घेतली का तुम्ही?
हो, रूम घेतली होती नाईटला.
अच्छा अच्छा. नाईटला रूम घेतल्यानंतर मग सकाळी इकडे आल्यावर, अच्छा, बोटिंग वगैरे केली तुम्ही?
हो,
बोटिंगला मजा आली?
खूप मजा आहे, खूप.
अच्छा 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 अच्छा.
मित्रांनो, ह्या मुलांचा अनुभव ऐकून खूप भारी वाटलं आपल्याला. तुम्ही आला असलात तर कधी तुमचाही अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. यायचा प्लॅन असेल तर फक्त आता दहा ते पंधरा दिवसच आहेत, त्यानंतर कोकणामध्ये पाऊस असतो. तर आपण योग्या भाऊकडे मस्तपैकी चहा घेऊया. सूर्य मावळतीला आला मित्रांनो, हळूहळू अंधार होत आहे. अशा वेळी किनाऱ्यावरती बसून चहाचा घोट आणि भेळ खायला खूप मजा वाटते. भरपूर पर्यटक असतात संध्याकाळी चौपाटीवरती, काही लोक राईड्स. तर मीही चाललोय योगेश भाऊच्या इथे चहा आणि कोबी मंचुरियन खायला. सायंकाळी इथे चहा, कोबी मंचुरियन आणि मॅगी मिळते. किनाऱ्यावर बसून खुर्ची घ्यायची, बसायची निवांतपैकी. तर भावांनो, आज के लिए बस इतना ही. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.